देवेंद्र सरिता गंगाधर फडणवीस ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन मी महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री म्हणून माझी कामे सक्षट विवेक बुद्धीने पार पाडे आणि संविधान व कायदा यानुसार सर्वत्रेच्या लोकांना मी निर्भयपणे व निःपक्षपातीपणे तसेच कोणाच्याही विषयी भाव किंवा आकस न बाळगता न्याय मागणूक देईन करिता देराव फडणवीस ईश्वर साक्ष शपथ घेतो की महाराष्ट्र राज्याचा मुख्यमंत्री म्हणून माझ्या विचारार्थ आणली जाईल किंवा मला ज्ञात होईल अशी कोणतीही बाब असा मुख्यमंत्री म्हणून माझी कामे यथायोग्य पार पाडण्यासाठी आवश्यक असेल ते खेरीज करून एरवी मी कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तींना प्रत्यक्षपणे दा परे, नहीं, कि तो देवेंद्र सरिता गंगाधर राव फडणवीस अपने मां अपने पिता दोनों का नाम चौवन साल इनकी उम्र है 22 साल में पहली बार ये पार्षद चुने गए थे और उसके बाद बीस इक्कीस साल के करियर के बाद ये महाराष्ट्र के प्रदेश अध्यक्ष बन गए और 2014 में सबसे बडी जीत दिलाई क्योंकि बीजेपी पहली बार मुख्यमंत्री बना आप सोचिए कि निन्यानवे साल पहले